जळगाव जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्हाभरातून मोटरसायकल चोरीचे प्रमाण वाढलेलं होतं. जळगाव शहरामधून तसंच भुसावळ शहर, इतर शहरांमधून सुद्धा मागच्या काही कालावधीमध्ये मोटरसायकलची चोरी झालेली होती. तर पोलीस अधीक्षक जळगाव यांनी आदेश दिलेले होते सर्व पोलीस स्टेशन्सला की आपले गुन्हे शोध पथक ॲक्टिव्ह करायचे आहेत आणि मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड करण्याचे प्रयत्न करायचा आहे. तर असा प्रयत्न करत असताना जळगाव शहर पोलीस स्टेशनचे जे गुन्हे शोध पथक आहे तर ते अनालिसिस करत होते चोरी केलेल्या गाड्यांचं शोध घेण्यासाठी. तर त्यावेळेला त्यांना टेक्निकल ॲनालिसिस तसंच CCTV footage आणि कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन याच्यावरून एक आसिफ बशीर पटेल, दहीगाव, यावल तालुक्यातलं गाव आहे जळगाव जिल्ह्यातील, त्या ठिकाणावरून या आरोपीला, संशयिताला त्यांनी ताब्यात घेतलेलं होतं. तर त्याच्याकडून सदर मोटरसायकल चोरीबाबत चौकशी केली असता 19 मोटरसायकल चोरून नेल्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. त्याच्यापैकी 11 मोटरसायकल ह्या जळगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या होत्या, 2 <clears throat> जिल्हापेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या होत्या आणि इतर ज्या मोटरसायकल आहेत 6 मोटरसायकल, तर त्याचं शोध घेण्याचं आता काम सुरू आहे की त्या कुठल्या पोलीस स्टेशनमधून चोरीला गेलेल्या आहेत. सदर आरोपीला जळगाव शहर पोलीस स्टेशनचे कडून अटक झालेली आहे आणि इतर गुन्ह्यामध्ये आता त्याला आम्ही ट्रान्सफर करत आहोत.
सर, यांनी काही याच्या अगोदर काही दुचाकी चोरी गेल्याचे गुन्हे वगैरे केलेले आहेत?
याचे रेकॉर्ड फ्रेश आहे, म्हणजे पहिले काही निष्पन्न नाही आहे. पहिल्यांदाच यांनी चोरी केलेलं आहे, सापडलेलं आहे. अजून रेकॉर्ड चेक केला याच्या विरुद्ध काही गुन्हा दाखल आहे असं तर काही मिळून आलेलं नाही.
सर, उद्देश काय होता चोरी करण्याचा?
गाड्यांची चोरी करून ते गाड्या विकणे हा उद्देश होता त्याचा.